या संसारी लागला भक्तीचा लळा ग, या संसारी लागला भक्तीचा लळा ग, विठुरायाच्या कुरपेने फुललाय मळा ग, विठुरायाच्या कुरपेने फुललाय मळा ग. जगन्नाथ बोडके, गाव वडझिर, वडझिर मुक्काम पोस्ट वडझिर, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक. मी आता दोन वर्षापासून व्हिडिओ बनवित होते, पण आता मध्ये गॅप पडला, कारण हे गुडघे दुखत होते, मायले पाय दुखायचे, बसताच येत नव्हतं गुडघ्यामुळं, त्याच्यामुळं बरेच दिवस गॅप पडला व्हिडिओला. आता मी हे औषधं घेतले, आयुर्वेदिक औषधं, हे पामोसा कंपनीचे औषधं घेते आयुर्वेदिक. त्याच्यातले तीन महिने कोर्स केला, एकदम मला फरक झाला, साठ पासष्ट टक्के तरी फरक चांगला व्यवस्थित झाला. आणि अजूनही मला बदल होईल ही माझी गॅरंटी आहे आणि फरक होईलच. मी औषधं घेतले, मला फरक पडलाय, तुम्हाला सुद्धा फरक पडेल. हे तुम्ही औषधं घ्या, काळजी घ्या, घ्या औषधं. मला फरक पडलाय तसं तुम्हाला पण पडल, मी सांगते आता. आणि मला अजिबात बसता येत नव्हतं, उठता येत नव्हतं, चालता येत नव्हतं, पण एकदम फरक झाला आयुर्वेदिक औषधाने. तीन महिने कंप्लीट कोर्स केला मी आणि आता एकदम बदल झालाय मला औषधं घेऊन. आणि तुम
तुमचं चॅनलचं नाव आणि सबस्क्राईब.
आणि मावाले ऐंशी सत किती ऐंशी हजार सबस्क्राईज आहे आता, बरेच म्हणजे दोन वर्षापासून लय कमी आहे बरं का. तुम्ही सबस्क्राईज ऐंशीच आहे, आपल्याला एक लाखावर नेऊन घालायचे. आणि गाणे ऐका आणि या व्हिडिओ सुद्धा पहा आणि या औषधं सुद्धा घ्या. कळकळीची विनंती, घ्या औषधं, मला फरक पडलाय.